नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी जाणून घेणार आहोत. ही बातमी थेट शिक्षकांच्या नोकरी, पदोन्नती आणि भविष्यासंदर्भात आहे. पार्श्वभूमी: 2010मध्ये राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद म्हणजेच NCTEने पहिली ते आठवी शिकविणाऱ्या शिक्षकांसाठी किमान पात्रता निश्चित केली. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे पाऊल म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा TET सुरू करण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. सर्वोच्च न्यायालयाने आता स्पष्ट निकाल दिला आहे की नोकरी कायम ठेवण्यासाठी आणि पदोन्नती मिळवण्यासाठी शिक्षकांना TET उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. ज्या शिक्षकांना TET दिली नाही किंवा पास झाली नाही, त्यांना भविष्यात नोकरी गमवावी लागू शकते किंवा पदोन्नती मिळणार नाही. कोणावर परिणाम होईल? यामुळे मोठा प्रश्न उभा राहतो, कोणावर परिणाम होणार? ज्या शिक्षकांनी अजून TET pass केलेली नाही, त्यांनी आता गंभीरपणे ही परीक्षा देणे आवश्यक आहे. निवृत्तीला फक्त 5 वर्ष उरलेले ज्येष्ठ शिक्षक मात्र या नियमातून वगळले गेले आहेत. पण ज्यांना 5 वर्षापेक्षा जास्त सेवा शिल्लक आहे, त्यांना नक्कीच TET pass करावी लागेल, अन्यथा राजीनामा द्यावा लागेल किंवा सक्तीची निवृत्ती घ्यावी लागेल. अल्पसंख्याक संस्थांचा मुद्दा. अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थाबाबत अजून अंतिम निर्णय आलेला नाही. राज्य सरकारला अशा संस्थांमधील शिक्षकांसाठी TET बंधनकारक करता येईल का, हा मुद्दा आता मोठ्या खंडपीठात सुनावला जाणार आहे. परिणाम व संदेश. या निर्णयामुळे शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्यावर भर दिला गेला आहे. विद्यार्थ्यांना अधिक सक्षम आणि पात्र शिक्षक मिळावेत यासाठीच हा कठोर निर्णय घेतला गेला आहे. थोडक्यात सांगायचे झाले तर शिक्षक व्हायचे असेल तर पात्रता सिद्ध करावीच लागेल. नोकरी मिळवून थांबायचे नाही, तर दर्जेदार शिक्षक होण्यासाठी TET pass होणे अनिवार्य आहे. म्हणूनच सर्व शिक्षकांनी आता या निर्णयाकडे गांभीर्याने पाहणे आवश्यक आहे. धन्यवाद.